गोबीची भाजी जर या पद्धतीने बनवली तर ज्यांना आवडत नाही ते सुद्धा किलो किलो गोबी एकटेच खातील, अशीच ही भाजी आहे. आणि विशेष म्हणजे ही भाजी जर तुम्ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने जर बनवली तर ही टिफिनला सुद्धा नक्कीच देऊ शकता. आणि हे आहेत गोबीच्या मागचे जे पानं असतात किंवा जे देठं असतात ना, फ्लावरला असतात ना साईडला, तो क्लिप माझ्याच्याने डिलीट झाली, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवली होती, पण मी ते फोटो लावते बघा. तर ती बाजूसुद्धा आपण अशी कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर विटॅमिन्स असतात आणि चवसुद्धा असते, तर ते वाया जाता कामा नये म्हणून ते सुद्धा आपण बारीक कट करून घेतलं, अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. आता पहिली स्टेप फ्लावरची भाजी म्हणजेच फुलगोबीची भाजी आपण बनवतोय, तर ही स्टेप आवश्यक करावीच, ही स्किप करू नका. तर इथे बघा मिठाच्या पाण्यामध्ये आपण ही गोबी थोड्या वेळासाठी ब्लांच करून घेत आहे. याने काय होते, भाजी तर लवकर शिजतेच, सोबत याच्यामध्ये ना कधी-कधी काही अळ्या वगैरे किंवा काही असं काळं वगैरे लागलेलं असतं बघा, ते सुद्धा निघून येतं. आणि ही स्टेप तुम्ही रात्री करून ठेवले तरी चालेल. जर भाजी तुम्ही मिस्टरांच्या टिफिनमध्ये सकाळी देणार आहात तर ही स्टेप तुम्ही रात्री करून ठेवा. छान अशी भाजीला ब्लांच करून आणि थोडीशी थंड पाणी टाका त्याच्यावरती, छान असं गार गार पाणी फ्रीजचं, आणि नंतर ती भाजी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी त्याची भाजी बनवा, जी मी तुम्हाला पुढे प्रोसेस सांगणार आहे. तर आता आपण हे थोडंसं याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये अगदी दोन तीन मिनिटासाठी किंवा जेमतेम पाच मिनिटासाठी छान अशी उकडून घेऊयात. बघू शकता छान अशी उकडी आलेली आहे पाण्याला. आता आपण हे एका चाळणीमध्ये चाळून घेऊयात आणि साईडला ठेवून देऊयात. तर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही आदल्या दिवशी जर ही प्रोसेस करून ठेवली ना रात्रीला, तर दुसऱ्या दिवशी अगदी टिफिनला झटपट ही भाजी बनवून तयार होते बघा. आणि बघा आता भाजीमध्ये तेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालावं, नक्कीच तुम्ही कमी जास्त करू शकता. काही जणांकडे तेल थोडंसं अगदी कमी खाल्लं जातं आणि तसे टिफिनसाठी जर बनवत असाल ना तर तेल नक्कीच तुम्ही कमी करा, कारण जास्त ऑइली, जास्त तेलकट, जास्त मसालेदार भाज्या टिफिनला देऊ नये. पण मिस्टरांचा टिफिन आहे, एखाद्या दिवशी चालतं थोडंसं चमचमीत बनवलं तर. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते बघा. आणि या पद्धतीने जर फुलगोबीची भाजी बनवली ना तर तुम्ही पनीरची भाजीसुद्धा विसरून जाल, एवढी छान ही भाजी बनते, चमचमीत बनते, छान मसालेदार बनते. तर तुम्ही या पद्धतीने भाजी जरूर बनवा. तेल गरम झालं, हिंग घातलंय बघा, हिंग थोडासा जास्त घातलाय मी याच्यामध्ये, म्हणजे छोटा एक चमचा घातला असेल बघा, एक टीस्पून तुम्ही धरू शकता.
मोहरी घातली, लगेच जिरं घातलं आणि मोहरी आणि जिऱ्याला छान असं फुलू द्यायचं. मोहरी जिरं फुलल्याशिवाय पुढची स्टेप करू नये, कारण जेव्हा मोहरी छान अशी तडकते ना तेव्हा त्याची चव छान भाजीमध्ये उतरते. त्याच पद्धतीने जिऱ्याचं सुद्धा असतं, म्हणजे जिरा आणि मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडू द्यायची आणि नंतर पुढची प्रोसेस करायची. तर इथे बघा, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि काही खडे मसाले असे मी थोडेसे भाजून घेतले आणि हा ओला मसाला बनवून ठेवलेला आहे. याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा आणि असा ओला मसाला घरी बनवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी सकाळच्या घाई गडबडीमध्ये कुठलीही भाजी असो झटपट बनवून तयार होईल. या मसाल्यापासनं तुम्ही शंभरपेक्षा जास्त भाज्या बनवू शकता. तर तेच ओलं वाटण आपण या भाजीमध्ये घातलेलं आहे आणि हे ओलं वाटण भाजून ठेवलेलं आहे, त्यामुळे ऐनवेळी जास्त भाजत बसायची सुद्धा गरज नाही आहे. तर हे आहे खूप सारी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याची पेस्ट. खूप सारी कोथिंबीर यासाठी म्हटले मी, कारण जास्त प्रमाणात कोथिंबीर घेतली होती. दोन ते तीनच हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं अद्रक घेतलं. असं मी ते वाटण तयार केलं होतं. म्हणजेच कोथिंबीरचं वाटण आहे बघा हे, याने भाजीला खूप छान चव येते. कढीपत्त्याची काही पानं घातले. आता एक दोन मिनटं परतून घेऊयात. तेलावरती छान असं परतल्या गेलं की लगेच याला तेल सुटतं, कारण हा जो ओला मसाला आहे तो आधीच छान असा भाजून ठेवलेला आहे आपण. आता घालूयात आपण याच्यावरती सुके मसाले, जसे की मीठ. मीठ चवीनुसार घालावं, मी इथे एक चमचा घालते. हळद घालूयात अर्धा चमचा. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याचाच प्रमाण मी देत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करावं, त्याचप्रमाणे लाल तिखटसुद्धा. तुम्हाला जर छान अशी झणझणीत भाजी बनवायची असेल तर छान तिखट बनवा, थोडीशी सॉफ्ट बनवायची असेल तर तिखटाचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी तीन चमचे लाल तिखट घातलं, दोन चमचे धन्याची पूड घातलेली आहे. धनेपूड जरूर घाला, खूप मस्त भाजीला फ्लेवर येतो. धनेपूड घातल्यानंतर हा मसाला थोडा वेळ परतून घ्या, कारण धन्याचा थोडासा कच्चा फ्लेवर याच्यातून निघून जायला हवा. आणि जे आता ब्लांच करून आपण गोबी ठेवली होती बघा साईडला, ती आता घालून घेऊयात. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही स्टेप आधीसुद्धा करून फ्रीजमध्ये गोबी ठेवू शकता. म्हणजे ब्लांच करून गोबी ठेवली की दुसऱ्या दिवशी तुम्हाला अगदी झटपट बनवून तयार होईल बघा भाजी. पण आपण वेळेवरच केलं. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही नक्कीच वेळेवर करू शकता. पाहू शकता, मिक्स करून घेऊयात.
इथे तेलाचं प्रमाण तुम्ही पाहू शकता अगदी कमी आहे बघा. ज्या साईडला तेलसुद्धा तुम्हाला दिसत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित आपण भाजीमध्ये तेल घातलेलं आहे, अतिरेक केलेला नाही आहे. पण तुम्हाला जर यापेक्षाही कमी तेलामध्ये भाजी बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर आज भाजी थोडीशी चमचमीत बनवते, छान अशी झणझणीत छान लागते गोबीची भाजी मसाल्याची. आणि त्याच्यामध्ये जे साईडचे आपण देठं टाकलेले आहेत ना, जे पानं घातलेले आहेत ते गोबीचेच हिरवे, ते तर खूप मस्त चव देतात बघा भाजीला, जरूर घाला. मिक्स करून घेतलेली आहे भाजी. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. पाणी न घालता आधी सुरुवातीला एक दीड मिनटं वाफेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता दीड मिनटं झाले असतील बघा अंदाजे. आता चमचा देऊन घ्यायचा. मस्त सर्व मसाला गोबीवरती छान असा कोट झाला. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालतोय. कुठलीही रस्स्याची भाजी असो त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करावा, जेणेकरून भाजी तर लवकर शिजतेच, सोबतच भाजीची ज चव असते ना ती चवही दबत नाही आणि छान अशी उभारून येते. आणि रंग जो असतो ना भाजीला तवंग, तो खूप छान येतो. तर रस्स्याच्या भाजीमध्ये शक्यतोवर गरम पाणीच घाला, थंड पाणी घालू नका. बघू शकता काही मिनिटातच भाजीला अशी उकळी यायला लागली आणि रंग बघा काय सुरेख आलेला आहे आपल्या भाजीला सध्याच. चला झाकून ठेवून आता आपण भाजी शिजवून घेऊयात. मध्ये मध्ये चालवायची, पाणी जर खूप कमी झालं तर घालू शकता. आता जर टिफिनला तुम्ही ही भाजी देताय तर रस्सा थोडासा कमी करा. मी घरी जेवणासाठी बनवली आणि याच्यासोबत जर तुम्ही ज्वारीच्या भाकरी बनवल्यात ना, अप्रतिम कॉम्बिनेशन होतं. ज्वारीची भाकर गरम गरम आणि अशी मसालेदार गोबीची भाजी खूप छान लागते.
भाजी पण छान अशी शिजली. रंग बघा काय सुरेख आलेला आहे आपल्या भाजीला. थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून आणि भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली फुलगोबीच्या रस्सेदार भाजीची रेसिपी? आवडली असेलच
याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण अजूनपर्यंत तुम्ही रेसिपीला लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.